आणि तिला शुभेच्छा पुढील वाटत ती. हा, बरोबर, एकटीच करते ना.
आपले नगरसेवक दामले भाऊ यांचं खूप खूप स्वागत आहे. लाडका
लढा भूमिपुत्राचा संघटना यांच्यातर्फे शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज शिवजयंतीचा महोत्सव आजपासून सुरू होत आहे. तुम्ही बघू शकता, लहान लहान मुलांचे आता इथे काही कार्यक्रम होणार आहेत आणि हे कार्यक्रम 19 तारखेपर्यंत चालणार आहेत. हे विविध कार्यक्रम इथे आयोजित केलेले आहेत. आपण बघू शकता, लहान मुलींचा हा इथे डान्स कॉम्पिटिशन चालू आहे. शिवजयंतीनिमित्त महिलांनी विविध कार्यक्रम आखलेले आहेत. 15 तारीख आहे, 15 फेब्रुवारी, हे 19 तारखेपर्यंत चालणार आहे विविध
लढा भूमिपुत्र अध्यक्ष प्रमुख विनंती करते की त्यांनी दादांचं स्वागत करावं. तिने खूप छान शिवाजी महाराजांच्या गाण्यावर डान्स केलाय.
आमचे राहुल भाऊ भोसले, लढा भूमिपुत्राचा ते संस्थापक अध्यक्ष आहे. पती पत्नी रात्रंदिवस काम करतात. त्यांचं स्वागत मी स्वतः करतो.
नगरसेवक, काय नाव आहे? दामले साहेब, भाजपचे नगरसेवक, हे राहुल भोसलेंचं स्वागत करताना.
आज सेवालाल महाराजांची जयंती. सर्वप्रथम आपण त्यांना अभिवादन करूया. त्याचप्रमाणे छत्रपती शिवराय यांच्या जन्मोत्सवाचा जो सोहळा आहे, आपण जो सप्ताह राबवत आहे, तो त्याचा आज पहिला दिवस 15 तारीख. असा आपला कार्यक्रम हा 19 तारखेपर्यंत सतत चालणार आहे. जी सुरुवात झाली ती जय गजानन नगर ह्या एरियापासून ह्या उत्सवाची सुरुवात झाली. याचा शेवट क्रांती चौकात होणार आहे. आपण बघतो की शिवजन्म उत्सवामध्ये फक्त शिवरायांचा जयघोष होतो, पण शिवरायांच्या स्मारकांचाच फक्त इथे विचार केला जातो आणि तिथे साफसफाई किंवा दीपोत्सव, विविध कार्यक्रम हे शिवरायांच्या स्मारकासमोर होतात. पण आपण शिवरायांना केंद्रस्थानी मानून शिवरायांचे आदर्श, शिवरायांचे विचार आपल्या अंगीकारून आपण पुस्तक वाचलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय. आपण हे सर्व अंगीकारलंय. म्हणून आपला आता आपला 18 तारखेचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या रूपरेषामध्ये त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठे असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, अहिल्याबाई होळकर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या स्मारकाची सुद्धा आपण साफसफाई करणार आहोत आणि तिथे सुद्धा जलाभिषेक करणार आहोत. हे सर्व आपण या सोबतच करत आहोत आणि याचा शेवट क्रांती चौक तिथे आपण शिवरायांच्या स्मारकासमोर दीपोत्सव साजरा करून संपवणार आहोत. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण क्रांती चौकामध्ये शिवरायांचा पाळणा याचं आपण आयोजन केलेलं आहे. तर पाळणा हा 19 तारखेला होणार आहे, 11 वाजता क्रांती चौक तिथे तो महिलाच करणार आहे पाळणा.
दादा यांचे मी स्वागत करते, सगळ्यांचे स्वागत करते. तर मी हेच म्हणेल की 19 फेब्रुवारीला जो आपला शिवजयंती, तर तिथे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी सहभाग घ्यायचा आहे आणि आपण तिथे पाळणा घेणार आहे. तर त्याद्वारे म्हणजे असं सगळ्यांनी तिथे या आणि शिवजयंती आपण खूप मोठ्या उत्साहात साजरी करू. धन्यवाद.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवरायांना वंदन करतो. फुले शाहू व घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज ज्यांची जयंती आहे असे आमचे सर्वात जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. आणि संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व माता भगिनी आणि समाजांना, बंधूंना खूप खूप शुभेच्छा देतो. महोत्सवानिमित्त आणि पहिलाच दिवस होता आणि आज पहिल्या दिवसाची लढा भूमिपुत्राचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष राहुल भोसले तसेच सौ भोसलेताई आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली. त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले खूप खूप अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी.
आणि या कार्यक्रमाला शिवरायांचे विचार, संतांचे विचार, महापुरुषांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत कसे पोहोचतील आणि सर्वसामान्यांच्या घरामध्ये जो कलह माजलेला आहे, मुलं वाद की सगळे मोबाईलच्या दुनियामध्ये घुसलेले आहे आणि आपण या मोबाईलच्या दुनियातून बाहेर काढून शिवरायांचे विचार आणि या माता भगिनीमध्ये त्यांच्या या विविध प्रकारचे खेळ घेऊन हे खेळ सुद्धा एकरूपतेचे आहे. एकरूपता छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती शिवराय यांचा जन्मोत्सव आपण साजरा करत आहोत. आपण हा जन्मोत्सव आज 15 तारखेपासून आपण 19 तारखेपर्यंत हा आपण जन्मोत्सव साजरा करत आहोत. यांचे विचार खऱ्या अर्थाने आपल्या अंगीकारून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, अहिल्यादेवी होळकर असो, आपले अण्णाभाऊ साठे असो, शाहू महाराज असे विविध ठिकाणी जाऊन आपण त्यांचा जलाभिषेक करून.
दीप उत्सव तुम्ही किती तारखेला साजरा करणार आहात?
18 तारखेला.
आज सेवालाल महाराजांची जयंती आहे.
बरोबर, तुम्ही जे सेवालाल महाराजांची जयंतीचा उल्लेख केला, आपण सेवालाल महाराजांची जयंती आज होती म्हणूनच आजपासून आपण शिवजन्मोत्सव सुरू केलेला आहे. आणि 19 तारखेला सकाळी क्रांती चौक इथे ध्वजारोहण करून 11 वाजेला आपण महिलांचा पाळण्याचा कार्यक्रम क्रांती चौक इथं घेणार आहोत. संध्याकाळी 5:30-6 नंतर विविध क्षेत्रात मान्यवरांनी, म्हणजे सामाजिक क्षेत्रात ज्या ज्या मान्यवरांनी काम केलेलं आहे अशा मान्यवरांचा आपण सन्मान तिथं करणार आहोत संध्याकाळी 19 तारखेला संध्याकाळी 6 नंतर.